Audio Jungle.
पाचशे चौसष्ट पॉईंट एक्केचाळीस कोटींच्या अमृत योजनेवरून लातूरच्या काँग्रेस भाजपमध्ये श्रेय लाटण्यासाठी लागली कळवंड.
Audio Jungle.
केंद्र सरकार पुरस्कृत अमृत दोन या योजनेतून दुसऱ्या टप्प्यातील पाचशे चौसष्ट पॉईंट एक्केचाळीस कोटींचा निधी राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने चौदा डिसेंबरला लातूरसाठी मंजूर केला आहे. आता या निधीतून तरी लातूरचा कायमस्वरूपी पाणी प्रश्न सुटावा अशी अपेक्षा लातूर व्यक्त करीत असतानाच भाजप आणि काँग्रेसमध्ये या योजनेचे श्रेय लाटण्यासाठी राजकीय कळवण लागल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. लातूरचा पाणी प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून सुटता सुटत नाहीये. सात वर्षापूर्वी लातूरला रेल्वेने पाणी आणण्याची वेळ आली, त्यामुळं लातूरची नाचक्की झाली. त्यावेळी लातूर महापालिकेत काँग्रेसची सत्ता होती. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकार पुरस्कृत अमृत योजनेतून छेचाळीस कोटींचा निधी मनपाला उपलब्ध झाला. त्यातून काही कामे करण्यात आली, मात्र पाणी प्रश्न सुटलेला नाही. आता अमृत योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील समांतर जलवाहिनीसाठी दोनशे एकोणसाठ पॉईंट बावीस कोटी आणि मलनिसारण प्रकल्पासाठी तीनशे पाच पॉईंट एकोणीस कोटी असा एकूण पाचशे चौसष्ट पॉईंट एक्केचाळीस कोटींच्या निधीला शासनाकडून मंजुरी मिळाली आहे. येणारे दिवस हे निवडणुकीचे असल्यामुळे लातूरच्या काँग्रेस आणि भाजपमध्ये या योजनेचे श्रेय लाटण्यावरून राजकारण सुरू झाले आहे. अमृत योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधीसाठी भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, औशाचे आमदार अभिमन्यू पवार व आमदार रमेश आप्पा कराड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केल्यामुळेच या योजनेला मंजुरी मिळाल्याचा दावा भाजपचे लातूर शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांनी एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे केला आहे. एवढेच नाही तर त्यांनी याविषयी शहरातील विविध चौका चौकामध्ये बॅनर लावून या गोष्टीचा गवगवा केला आहे. तसेच औशाचे भाजपा आमदार अभिमन्यू पवार यांनी देखील आपण सदर अमृत योजनेसाठी गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून सातत्याने शासन स्तरावर पाठपुरावा करत होतो असे म्हटले आहे. तर काँग्रेसचे माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी काल एक सविस्तर प्रसिद्धीपत्रक काढून म्हटले आहे की महाविकास आघाडी सरकारच्या काळात आपण पालकमंत्री असताना सदर पाणी पुरवठा योजनेचा आराखडा तयार करण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या होत्या. तसा पाचशे पन्नास कोटीचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला होता. त्यातील पहिल्या टप्प्यासाठीचा समांतर जलवाहिनीसाठीच्या दोनशे एकोणसाठ पॉईंट बावीस कोटींच्या निधीला आता मंजुरी मिळाली आहे. भाजप आणि काँग्रेसमध्ये सध्या या योजनेवरून श्रेय लाटण्याचे राजकारण रंगत आहे. येत्या निवडणुकीत हा मुद्दा प्रभावी ठरण्याची शक्यता आहे.